तर वातावरण बघा खूप छान आहे. त्यात आपला भगवा मस्तपैकी मनमोकळ्यापणाने फडकत आहे. तर गर्दीच गर्दी आहे, पाहू शकता यात्रेला. प्रतुल्य थांबलेला आहे वाट बघत सगळ्यांची, हातात पिशव्या घेऊन. इथनं प्रसाद घ्यायचा आता नारळ. तर आता बघा हे मंदिर आहे टेंबलाईचं, हे पण मंदिर आहे, हे पण मंदिर आहे. आता दोन्ही मंदिरात दर्शन घ्यायचे, पहिला निवद दाखवायचा, जेवायचं आणि मग जायचं. तर हे खूप छान बनवले बघा यावर्षी कट्टा. आता इथं सगळा चिखल व्हायचा दरवर्षी, पण हे मस्त सिमेंटचा कट्टा बनवलेला आहे. खूप छान काम केलेलं आहे इथं मंदिर परिसरात, पाहू शकता. तर इथं आता घरचे प्रसाद घेत आहेत, देवासाठी नारळ, ओटी. आमच्या आईने बघा ओटी आणि नारळ घेतलेला आहे. ताईसाहेब आणि बायको अजून घ्यायल्यात इथं. आमचा निरेक बघा एका ठिकाणी उभा राहीना बघा, नुसता इथं खेळायला बघा. हे आपले गणपती बाप्पा, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आणि परिवार आता आमचा सगळा इथं आलेला आहे, पाहू शकता. आपले छत्रपती शिवाजी महाराज.
एकला पाणीपुरी खूप आवडते आणि आज त्याला पाणीपुरी चारायची आहे. आणि फक्त हिला चारायचं नाही आहे बघा, ही खाणार नाही आहे पाणीपुरी, बाकी सगळीजण खाणार आहेत.
मम्मी बोलल्या जोपर्यंत मी बारीक होत नाही तोपर्यंत मी काय आतड पतड खाणार.
<laughs> पाणीपुरी खाणार नाही का मम्मी जोपर्यंत बारीक होत नाही तोपर्यंत?
नाही.
म्हणजे प्रभूने प्रण केलाय का की तो खाणार ना?
शाबास.
मी खाणार की मी बारीक आहे.
मला वाटलं तू प्रण केला देवाला.
मामा इकडून येतो.
आई
लांब नाही जायचं.
माहितीये का हे करायला
हे बघ इथपर्यंत जा, या कॉर्नर पर्यंत जा, पळत जा.
घेऊन आला.
हा बस, आता परत ये, परत ये.
1 2 3 4. बघू मामा
बघा आमचा निरेक कसा पळतोय छान छान. आहा आहा आहा, एक नंबर.
असं का? हे बघ,
स्टाईल बघा याची, स्टाईल बघा केसांची. हा
जीजी बाप्पाचा निवेद काढायला.
तर हे बघा आता इथं निवद काढायची तयारी चालू झालेली आहे.
मध्ये पण हो, बातमीमध्ये मी ऐकलं जवाहरलाल असं म्हणले ना बाबा ना, बघा आमच्या इकडचं दाखवलं ते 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 सांगत आहे.
काय?
हो का?
एक आठवडा अगोदरची गोष्ट आहे ना.
होय होय होय. तर इथे पहा कावड आलेली आहे कोणाची तरी.
बाबू हे घे पाणी, बाबू पाणी.
अशी सगळ्यांच्या कावड येतात वाजवत गाजवत. हे नदीकडनं पाणी आणलेलं असते देवीला वाहण्यासाठी.
पहिल्या मंगळवारी, शुक्रवारी. इथं कोण कोण बसणार? तुम्ही दोघं तर कोण बसा. आम्ही मग
तर आता निवद घेतलेला आहे आणि निवद घेऊन आता आम्ही सगळेजण चाललेलो आहे.
त्या दिवशी
हळूहळू चालायचं हा बाबू, पायात दगड रवतोय.
अजून डोली सगळी भरायला पाहिजे. सकाळी उठून जरा योगा करत जा की.
योगा जागोनी योगा केला म्हणजे झालं.
मग तेच ना, लवकर उठून करायला काय होत
तो शाळेला जायला उठायला त्याला 10 वेळा उठवायला लागते आणि तो योगा करणार.
योगा करून आपण इथं आणता कोंबडा आणता का कोंबडी आणतात ते.
आम्ही मटण आणले.